आज महाविष्णू या वृंदेच्या राखेत लोळला. साऱ्या देवतांच्या मुखकमलाला ती राख लावली. म्हणजे हा काळा रंग आणि या काळ्या रंगाचं प्रतीक म्हणून सारी देवतांची पाषाणं ही काळ्या रंगाची असतील. देव जरी दगडाचा बनला तरी देवांचं दैवीतत्व संपणार नाही. भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कौल रूपानं भक्तांशी देव बोले. पाषाणाला गहू किंवा तांदूळ याच्या साहाय्यानं डाव्या उजव्या कौलानं देव भक्तांच्या इच्छा पूर्ण करतील. त्यात नंतर जर का कौलानं भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्या नसतील तर एक सुचिरभूत व्यक्ती पाहून त्याच्यात 11 कोटी नभोमंडलातील देवांपैकी काही देव अंश रूपानं त्या सुचिरभूत व्यक्तीच्या शरीरात प्रवेश करतील. त्याला शिवकळा म्हटली जाईल आणि अवसारी रूपानं देव भक्तांची इच्छा पूर्ण करतील. पण ज्यावेळी वृंदा सती गेली तो दिवस होता तो आषाढ शुद्ध एकादशीचा दिवस आणि कालचा दिवस तो म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशीचा दिवस. हे चातुर्मास होय. याला विश्वाच्या ठिकाणी चातुर्मास म्हणून गणलं जाईल. या चातुर्मासात भक्तांच्या इच्छा योग्य प्रकारे देव पूर्ण करू शकणार नाही, कारण या चातुर्मासात देव हा राखेत लोळत होता. पण यानंतर प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी अवसारी रूपानं, पाषाणी रूपानं आणि कौल रूपानं देव भक्तांची इच्छा पूर्ण करतील.